रावेर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकानं दोन एकरातील एकशे एकाहत्तर किलो वजनाची गांजाची शेती उद्ध्वस्त केली. रावेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांना दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सकाळी रावेर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच फॉरेन्सिक पथक यांनी मोरवाल, तालुका रावेर शिवारातील शेतात आरोपी नामे युसुफ अकबर तडवी, वय पन्नास, राहणार मोरवाल, तालुका रावेर यांच्या शेतात जाऊन छापा टाकला. सदर आरोपीनं त्याच्या दोन एकर शेतात तुरीच्या पिकाच्या मधोमध स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारी कॅनबिस वनस्पती अर्थात गांजा सदृश अंमली पदार्थाचं एकूण एकशे एकाहत्तर किलो वजनाची एकूण एकशे बहात्तर लहान मोठी झाडांची लागवड करून जोपासना केलेले आढळून आल्यानं पंचासमक्ष पोलिसांनी या फॉरेन्सिक पथक यांनी पंचनामा करून मुद्देमाल जागीच जप्त केला. जप्त केलेल्या मुद्देमालाच्या बाजारभावाप्रमाणे अंदाजित मूल्य सतरा लाख रुपये इतका आहे. सदरचं शेत हे अतिदुर्गम भागात असल्यानं गुन्हे शोध पथकानं जवळपास तीन किलोमीटर परिसर सकाळी आठ वाजतापासून पिंजून काढत मिळालेल्या बातमीची खातरजमा करून कारवाई केली. तसेच सदर आरोपीवर एनडीपीएस ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सदर कारवाई ही डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नकाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव, अनिल बडगुजर, पोलीस अधीक्षक फैजपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन रावेर मधील पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल, पोलीस उपनिरीक्षक निरीक्षक तुषार पाटील, मनोज महाजन यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज तायडे, रावेर, मुक्ताईनगर.